श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती मार्गाचा मार्ग आहे. भक्ती मार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते. देवांची आराधना उपासना केल्याने इच्छित फळ मिळते. यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी देखील येते. म्हणूनच उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात. शास्त्रात देवपूजेचे नियम अगदी सविस्तरपणे सांगितले गेले आहे आणि या नियमांचे पालन केल्याने व्यक्तीवर भगवंताचा कृपा आशीर्वाद हा कायम राहतो. त्यांच्या कृपेने साधकाच्या जीवनात सर्व काही शुभच घडतं. तुम्हालाही देवांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर देवांना नैवेद्य अर्पण करताना या गोष्टी लक्षात ठेवा. देवांना नैवेद्य कसा अर्पण करावा, देवांना नैवेद्य अर्पण करताना कोणती चूक करू नये, देवांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा आणि नैवेद्य अर्पण करत असताना कोणत्या मंत्राचं पठण करावं, पाणी कसे आचमन करावे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या आधी भगवंताने जेवावे या भावनेने आपण देवाला नैवेद्य दाखवतो. तो दाखवताना काही सकारात्मक सुख समृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवांची उपासना करतात. पण आपल्याकडून या गोष्टी विधिवतपणे केल्या जात नाहीत आणि आपल्याकडून चुका होतात. नकळतपणे झालेल्या चुकांमुळे कुठेतरी आपल्याला दोष लागतो आणि त्यामुळे आपल्याला संकटांचा सामना देखील करावा लागतो. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती मार्गाचा नियम आहे. भक्ती मार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते. हिंदू धर्मातील प्रत्येक घरामध्ये दररोज देवपूजा केली जाते. मन शांती, सकारात्मकता, सुख समृद्धी आणि सौभाग्य यासाठी आपण दररोज देवपूजा करतो, देवांची उपासना करतो. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम जे आहेत तर ते सांगण्यात आले आहेत, त्यांचे पालन करणे आवश्यक मानले जाते. देवपूजा पाठ किंवा मंत्रपठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून ते आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमांचे पालन करून देवपूजा करणाऱ्या सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना देवी देवता नक्कीच पूर्ण करतात. देवांना नैवेद्य अर्पण करण्याचे शास्त्रात नियम सांगण्यात आले आहेत. तुम्हीही देवाला नैवेद्य अर्पण करता तेव्हा काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत. काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो बऱ्याच काळ नैवेद्य तिथे सोडून देतात.
असं करणं चुकीचं आहे. यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही, तसेच त्याचे नकारात्मक परिणाम देखील भोगावे लागतील. देवाला नैवेद्य दाखवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नका. देवासाठी आपण नैवेद्य दाखवत आहोत तर तो नैवेद्य एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये काढून नंतर ती प्लेट चौरंगावर ठेवली पाहिजे. नैवेद्य नेहमी सोने, चांदी, पितळ किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यामध्ये अर्पण करावा. सनातन धर्मात या धातूंना पवित्र आणि शुद्ध मानले गेले आहे. याशिवाय केळीच्या पानावरती देखील तुम्ही देवांना नैवेद्य हा अर्पण करू शकता. नैवेद्य नुसता सोडू नका. काही लोक देवासमोर नैवेद्य ठेवतात आणि दिवसभर तसाच नैवेद्य देवासमोर राहतो, तो तसाच अगदी वाळून जातो. नैवेद्य दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये स्वयंपाक बनवल्यानंतर तो नैवेद्य उष्टे न करता प्रथम देवासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवावे. अन्नामध्ये कांदा, लसूण, तिखट यांचा समावेश नसावा. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थाचा समावेश असावा. जरी आपण रोज गोड बनवत नसल तरी दहीभात, दूध साखर किंवा साखरभात, गूळ अशा प्रकारे गोड नैवेद्य पदार्थ देवांना नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकतात. स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेला नैवेद्य थोड्याच वेळाने आपण आपल्याच घरातील लोकांसह ग्रहण करावा. असं केल्यामुळे आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतो आणि घरात अडचणी, कष्ट, त्रास या सर्वातून आपली सुटका होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात असे मानले जाते. जर तुम्ही देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवाच्या समोर ठेवला असेल तर विश्वकसेन, चंद्रेश्वर, चंदनशिव आणि चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात आणि घरामध्ये आजारपण वाढते, अनेक समस्या वाढतात. म्हणून नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे. हा नैवेद्य प्रसाद म्हणून सेवन केला पाहिजे. असं केल्यामुळे आपल्या घरातीलच काय तर शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात. पण जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्याचे प्रसादामध्ये रूपांतर होते. देवाच्या दिशेने नैवेद्य ठेवावा. नैवेद्य ताजा आणि स्वच्छ पद्धतीने बनवलेला असावा. आपले मन स्वच्छ, सात्विक असावे. नैवेद्य दाखवताना प्रेम आणि समर्पण असावे.
भाविकांनी खऱ्या भक्तिभावाने देवांच्या मूर्तीला अर्पण केलेला नैवेद्य देवाला सुद्धा मान्य होतोच. देवासमोरील नैवेद्य खाल्ल्यामुळे देवसुद्धा आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवासाठी आदर व्यक्त करणे आहे. यावर देवही प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देखील प्राप्त होतात. तसेच देवासाठी जो नैवेद्य अर्पण करत आहोत, सणावाराच्या दिवशी साग्रसंगीत भोजन देवांना नैवेद्य सात्विक पद्धतीने अर्पण करू शकता. रोजच्या रोज पूजेमध्ये आपण फळे किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो नैवेद्य देवांना अर्पण करू शकता. पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनात कायम अन्नधान्याची कधीच कमतरता ही भासणार नाही. देवाला नेहमी सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहे. यासाठी गंगा जलयुक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावे. अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करावे. मनामध्ये सतत भगवंताचा जप करावा. उष्टे अन्न देवाला चुकूनही अर्पण करू नये, यामुळे देव नाराज होतात. यासाठी जेवणापूर्वी फळे, मिठाई किंवा प्रसाद वेगळा ठेवा. पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करा. पूजा झाल्यानंतर घरातील सदस्यांमध्ये प्रसाद वाटप करा. नैवेद्य अर्पण करण्यावेळी कोणता मंत्र म्हटला पाहिजे? तर पहा, देव भक्तीचा भुकेला आहे, नैवेद्याचा नाही. पण आपण रोज भोजन करतो व देवासमोर साखर ठेवतो, तर ते हे योग्य आहे का? तर आपण रोज भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवांना ते अर्पण केले पाहिजे आणि नंतरच आपण भोजन केले पाहिजे. सकाळची नित्यकर्म करून स्नान केल्यानंतर शुद्ध जलाने आपण घरामध्ये आपल्यासाठी जे भोजन बनवतो तेच देवांसाठी अर्पण करावे. पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवणार आहोत ते पाणीसुद्धा शुद्ध आणि स्वच्छ असावं, ते वापरलेलं नसावं. भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ठेवावे. खरकट्या हाताने देवाला नैवेद्य दाखवू नये. देवाला नैवेद्य दाखवताना आपले हातपाय स्वच्छ धुतले असावेत. स्वच्छ वस्त्र आपण परिधान केलेल्या असावेत. एका प्लेटमध्ये नैवेद्य घेतल्यानंतर एका पेल्यामध्ये पाणीसुद्धा घ्यावे. नंतर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम नैवेद्यम समर्पयामी हा मंत्र म्हणून नैवेद्य दाखवावा.
आपण ज्या प्लेटमध्ये नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ती प्लेट किंवा ताट देवासाठीच असावं. त्या ताटामध्ये आपण भोजन केलेलं नसावं याची काळजी आपण अवश्य घेतली पाहिजे. देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर तर आपण ठेवतोच, पण हा प्रसाद झाला. नैवेद्य हे आपण घरामध्ये शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे. नैवेद्य आपल्या इच्छेनुसार काहीतरी आपण करू शकतो, पण जो नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत तोच घरामध्ये बनवलेला असावा. हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचे स्वरूप मानले जाते, म्हणूनच तिच्या हाताने बनवलेले भोजन हे पवित्र आणि शुद्ध मानले जाते. असं म्हटलं जातं की भोजन बनवणाऱ्यांचे भाव व विचार त्या भोजनात उतरत असतात. शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनात मिळणार नाहीत, म्हणून शक्यतो भोजन घरात बनवलेले असावे. नैवेद्य अर्पण करताना कोणते नियम पाळावेत? तर नैवेद्य अर्पण करतेवेळी 2 मिनिटं डोळे बंद करून आपण देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचे आहे की हे देवा, यथाशक्ती यथाभक्ती मनोभावे आपणास मी हा नैवेद्य अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करा. देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्याच्या बाजूला एक पाण्याचा तांब्या भरून ठेवावा व त्या तांब्यावर एक छोटेसे प्लेट किंवा वाटी झाकून ठेवा. त्यामध्ये कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी. हे पाणी देवाची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृत समान होते. ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकून देऊ नका. ते पाणी आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये तुम्ही उपयोग करा. देवांची पवित्र ऊर्जा त्यात उतरल्यामुळे ते पाणी खूप पवित्र बनतं. अशा पाण्याला आपण स्वयंपाकघरामध्ये वापरू शकतो. यामुळे अनेक प्रकारचे रोग नष्ट होतात. शेवटी देवाला आव्हान म्हणून म्हणावे. तर हे महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते तुम्हाला देवांना नैवेद्य अर्पण करताना आवर्जून पाळायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.